नमस्कार पालकांनो, मी Jyotsna Mawale as a empowering life coach, healer and counsellor. आज सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला तुमच्या पाल्यासोबत खूप आनंदीमय, सक्सेसफुल जावो. आज मी तुम्हाला सगळ्यांना एक संकल्प करायला सांगणार आहे आणि तो म्हणजे तुम्हाला तुमचं जो वे आहे मुलांबरोबर बोलण्याचा तो चेंज करायचा आहे. मग तो कसा बरं? बघा, आपण बरेच वेळा म्हणतो आपल्या पाल्याला, बाळा हे नको करू, बाळा इथे नको जाऊ, बाळा हे नको खेळू, ते नको करू. फक्त आपण नको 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 हे खूप वेळा वापरतो. आज आपण याच्यात थोडासा चेंज करूयात. आपण नको बोलण्याऐवजी आपण थोडंसं वे चेंज करून बघू. बाळा हे असं करून बघ, ते तसं करून बघ, खेळायला जातोयस ठीक आहे, थोडा वेळ जा. सो जेव्हा आपण थोडं पॉझिटिव्ह बोलू मुलांशी तर त्यांना लवकर कळेल आणि त्याचे ॲडव्हान्टेजेस पण सांगू की फायदे काय होणार आहेत जर तू हे केलं आणि नाही केलं तर. सो चला तर मग नवीन वर्षाची आपण सुरुवात आपल्या पाल्याशी थोडं पॉझिटिव्ह बोलून करूयात आणि मग बघा तुम्हाला काय चेंजेस दिसत आहेत. खूप सगळे मिरॅकल ह्या नवीन वर्षात दिसतील जेव्हा तुम्ही नको हा शब्द तुमच्या जीवनातून काढाल आणि तुमच्या पाल्यासाठी तर नक्कीच नक्की. सो चला मग करून बघूयात. नको हा शब्द डिलीट करू आणि थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आपल्या पाल्याशी बोलू. हे करून बघा आणि माझा सिक्रेट मंत्रा फॉलो करायला विसरू नका. ते म्हणजे तुमच्या पाल्याला रोज दोन वेळा घट्ट मिठी मारा आणि त्याला तिला सांगा, बाळा रे माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, तू मला खूप आवडतो. आणि मग बघा तुम्हाला काय मिरॅकल्स दिसतील तुमच्या आणि तुमच्या पाल्याच्या रिलेशनमध्ये. चला तर मग नवीन सुरुवात, वर्षाची सुरुवात एक नवा संकल्प घेऊन करूयात, तो म्हणजे नाही हा शब्द काढू. धन्यवाद.